जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पुन्हा एकदा रोजगाराच्या मुद्द्यावर नाणार रिफायनरी प्रकल्पाचे जाहीर समर्थन केलं आहे. या संदर्भातील त्यांची रोखठोक भूमिका सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना त्यांनी स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर नाणार रिफायनरी होण्यासाठी कोणत्याही पदाची किंवा राजकीय तोट्याची तमा बाळगणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. पाहुयात नगराध्यक्ष बबन साळगावकर यांची रोखठोक भूमिका.
खरं तर आज कोकणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला जे लक्ष लागले आहे ते म्हणजे नाणार प्रकल्पावर. खरं तर या प्रकल्पावर नुसतं कोकणाचंच नव्हे तर महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण जगाचं म्हणायला काही हरकत नाही. कारण कोकणामध्येच नव्हे तर आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे रोजगाराचा, आणि रोजगार ह्याच प्रमुख मुद्द्यावर लक्ष वेधलं आहे ते म्हणजे सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर. आणि रोजगार हा मुद्दा प्रमुख ठेवून त्यांनी नाणारसारख्या प्रकल्पाचं जाहीर समर्थन केलेलं आहे. नगराध्यक्ष जेव्हा बबन साळगावकर जेव्हा एखादी भूमिका घेतात तेव्हा ती एक भूमिका राहत नाही तर तो एक निर्णय राहतो. हे आजपर्यंतचे त्यांनी केलेली एक आंदोलनं म्हणा किंवा ज्या ज्यावेळी त्यांनी जी काही सडतोड घेतलेली भूमिका ह्या आजवर ह्या कोकणाने पाहिलेल्या आहेत. माझ्यासोबत आहेत नगराध्यक्ष बबन साळगावकर. मला एक सांगा की सर्वप्रथम तुम्ही ज्या नाणार प्रकल्पाचं जाहीरपणे समर्थन केलात तर त्याचं मग नेमकं मुख्य कारण काय आणि ही भूमिका तुम्हाला का घ्यावीशी वाटली?
मुळात बघितलं गेलं तर बहात्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून आणि या बहात्तर वर्षाच्या काळामध्ये आपण लोकांना, जनतेला, ह्या भागातील लोकांना जो विकास दाखवला आहे तो रस्ते, पाणी, लाईट, साकव याच्या पलीकडे सा ह्या भागातल्या निवडणुका लढल्या गेलेल्या नाहीत. दोन हजार एकोणीसच्या समोरील गंभीर विषय रोजगाराचा आहे आणि असंख्य तरुण वैफल्यग्रस्त आहेत की माझ्या आईवडिलांना मी आता सांभाळायचं कसं आणि माझ्या नोकऱ्या मला नोकऱ्या कशा मिळतील अशा पद्धतीमध्ये आजचा तरुण भरकटत आहे. माझ्या समोरच र रवी म्हणून हे बसले आहेत, ते एम फिल झालेत, वणवण भटकतायत, कुठेही त्यांना नोकरी मिळू शकत नाही. अशा पद्धतीचं वातावरण ह्या जिल्ह्यात, दोन्ही जिल्ह्यामध्ये, कोकणपट्ट्यामध्ये आहे. आणि एन्रॉनपासून सुरू झालेला प्र प्रवास हा नाणारलाही येऊन थांबत नाही. अनेक प्रकल्प यामध्ये आपण घालवले. सी वर्ल्ड असेल, जेटी असतील, गोल्फ क्लब क्लब असतील, पंचतारांकित हॉटेल आहे, म्हणजे प्रत्येक प्रकल्पाला इथं विरोध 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 होत चालला आहे. आज ह्या राजकीय नेत्यांना कुठच्याही चॉईस राहिला नाही. तरुणांची मागणी आहे आणि तरुणांच्या मागणीशी मी टिकून राहणार, म्हणून मी जाहीर समर्थन दिलं आहे की नाणार व्हायलाच पाहिजे आणि तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन मी आज ठामपणे उभा आहे.
मला एवढंच माहीत आहे की ह्या जिल्ह्यातील तरुणांच्या रोजगारावरती तुम्ही काय देणार याची उत्तरं तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये द्यावी लागतील. आज तुम्ही चार पाच गाव विस्थापित होणार म्हणून सांगताय, परंतु आज प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर तुम्ही चौकुळमध्ये चला, तुम्ही सांगेलीमध्ये चला, तुम्ही कलमीसमध्ये चला, सह्याद्री पट्ट्याच्या खालची गावात चला, दोडामार्गची अनेक गावं आहेत त्या ठिकाणी चला, गावं ओस पडत चाललेत. त्या गावामध्ये आज बघितलं तर वृद्ध आई वडील त्या ठिकाणी राहतात आणि नोकरीच्या निमित्तानं तरुण हा अन्य ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं जातोय आणि ही गाव अशा पद्धतीने ओस पडत चालले आणि ती लोकसंख्या स्थिरावण्यासाठी ह्या भागातील प्रत्येक भागामध्ये चांगले प्रकल्प यावेत आणि म्हणून माझा हा लढा चालू आहे. मी शरद पवारांना भेटलो, राज ठाकरेंना भेटलो, मी राणे साहेबांनाही भेटणार, ज्या सगळ्या पालकमंत्र्यांना भेटलो, त्यानंतर खासदार विनायक राऊत यांना भेटलो, प्रभूंना भेटलो, ह्या सगळ्यांना सांगितलं की रोजगाराचा प्रश्न गंभीर होत चालला आहे, त्यामुळे तुम्ही रोजगाराविषयावरती काहीतरी प्रकल्प आणा आणि तो प्रकल्प आणल्याशिवाय इथला तरुण स्थिरावणार नाही. साधीशी गोष्ट तुम्हाला सांगतोय की या ठिकाणचा एक विधानसभा मतदारसंघ कमी झाला आहे, कारण इथली लोकसंख्या घटत चालली, इथली लोकसंख्या घटत चालली आणि लोकसंख्या घटते याचा अर्थच इथं नोकऱ्या उपलब्ध होऊ शकत नाही, हे त्याचं प्रमुख कारण आहे. मा मा माझं असं म्हणणं नाही की मतदारसंघ किती घटू दे, परंतु लोकसंख्या स्थिरावली तर गावं राहतील तिथं आणि ह्या गाव गाव टिकण्यासाठी कोणाचाही लक्ष त्या ठिकाणी नाही. प्रत्येकजण राजकारण करतायत, ह्याने आणला प्रकल्प त्यांनी विरोध करा, त्यांनी आणला प्रकल्प त्यांनी विरोध करा, असंच चाललं आहे. म्हणून मी नाणारचं समर्थन करतोय. अनेक पत्रकार ते पाता पाणीपतला गेले, त्यांनी बघितलं, त्यांची सगळ्यांचं मी प्रतिक्रिया ऐकली, कुठेही प्रदूषण त्यांना दिसलं नाही. कोण हे सांगतात म्हणून प्रदूषण मानायचं काय? माझा मुद्दा राहिला आहे की तुम्ही या ठिकाणी तो भविष्यामध्ये जे तिथं जे ट्रेड लागतील, आता तुम्ही आपल्या I T आयमध्ये तयार करा, आता तुम्ही मध्ये जे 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 कॉलेजेस त्या ठिकाणी तयार करा, मुलांना इथली मुलं इथे नोकरीला लागू शकतात, बाहेरची यायची काय आवश्यकता आहे? जर प्रकल्प हा प्रकल्प उभा राहिला तर दहा वर्ष लागतात, मग दोन पिढ्या तिथं बाहेर पडू शकतात. दोन जे ट्रेड लागतील ते आपल्या I T आयमध्ये आपण तयार करणार, त्या कंपनीला बंधनं घालूया, त्या कंपनीला आण तुम्हाला कोणकोणते लागणार बा, अमुक अमुक एवढे एवढी लोकं लागतील, कुठचे ट्रेड आहेत ते त्या ठिकाणी हे ट्रेड आहेत, मग ते नि ते निर्माण करूया आपण, मग स्थानिक लोक लागणार त्या ठिकाणी.
तुम्ही खरं तर नाणार प्रकल्पाचं नुसतं समर्थन केलं नाही तर त्याच्या पुढे जाऊन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही समोर आणलात, तो म्हणजे रोजगार. आणि रोजगार या विषयावर तुम्ही असं जाहीर केलात की आपण काही दिवसात येत्या काही दिवसामध्ये रोजगारासाठी एक विकास परिषद घेऊ असं जाहीर केलं. यामागची तुमची काय भूमिका आहे?
आज बघितलं तर प्रत्येक राजकीय पक्षाने नाणार असून दे किंवा अन्य प्रकल्पांनी त्याला विरोध केलेला आहे आणि कुठच्याही प पक्षाने अशी भूमिका घेतली नाही की माझ्या ह्या जिल्ह्यातील तरुणांसाठी काय करायचं आणि तरुणांना कसे स्थिरावणार आणि तरुणांच्या वृद्ध आईवडिलांसाठी आधाराची काठी जे बनतायत ते वृद्ध आई वडील आपाप गावामध्ये एकाकीपणाचं जीवन जगतायत आणि त्याच्यावरती कोणीही बोलत नाही. फक्त राजकारणासाठी प्रत्येक प्रकल्पाला तुम्ही विरोध करताय तर तो विरोध थांबावा आणि प्रत्येक पक्षाच्या भूमिका त्यांनी जाहीर करावी. बा आम्ही आम्ही हे एवढ्या एवढ्या बहात्तर वर्षामध्ये एवढे प्रकल्प आणलेत, ही माझं वैयक्तिक मत आहे. मी वैयक्तिक मतातून नाणारला समर्थन दिलं आहे. शिवसेनेची ह्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ तीस पस्तीस वर्ष सत्ता होती. हां, शिवसेनेची पण जबाबदारी आहे की त्यांनी रोजगारासाठी काय करायला पाहिजे होतं. काँग्रेसची भूमिका होती, त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं. सगळ्याच राजकीय राजकीय पक्षा पक्षांनी आपली भूमिका जाहीर करावी यासाठी मी उद्याची जी प परिषद घेतोय त्या त्यांची भूमिका ऐकून घ्यावी आणि त्यांच्या जनतेसमोर त्यांनी मांडावी.
त्याचं साधारण स्वरूप काय असेल त्या विकास?
त्या विकास परिषदेमध्ये स्वरूप या ठिकाणी असेल की माझं एक व्हिजन आहे की ह्या जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भागामध्ये चांगले दोन प्रकल्प यावेत. ज्या ठिकाणी आज नेट इथं मिळत नाही, परंतु आता नेट यावण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न चाललेत आणि प्रत्येक भागामध्ये आय टीसारखी जर संपूर्ण हा हब सिंधुदुर्ग जिल्हा आय टीसारखे जर प्रकल्प या ठिकाणी आणले, जसं त्या ठिकाणी चंद्राबाबू नायडूने आपला आताचं त्यांचं ते हैदराबाद हैदराबादमध्ये तो विकसित केला, एवढं निसर्ग संपन्न सुंदर हे आपलं सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि I T park जर या ठिकाणी झाले तर जगाचं तंत्रज्ञान ह्या जिल्ह्यामध्ये येईल आणि जगाचं सगळं स्वरूप आणि जगातील सगळे तज्ज्ञ लोक या ठिकाणीच या येऊन चांगले प्रकल्प आणू शकतील, इथला तरुण इथं स्थिरावू शकतील. ह्या जिल्ह्यातील एक चांगलं असं टॅलेंट ज्या ठिकाणी यू एस सारख्या ठिकाणी वापरलं जातं, ज्या ठिकाणी ग्रेट ब्रिटनसारख्या ठिकाणी वापरलं जातं, असं सुंदर टॅलेंट असलेली हुशार मुलं या ठिकाणची परदेशात जाऊन काम करतायत आणि परत पुन्हा येऊन ते परतू परतू पाहत नाही. अशा पद्धतीचं टॅलेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये वापरलं जावं यासाठी चांगले चांगले प्रोजेक्ट इथं यायला म्हणून मी समर्थन करतो आणि ही भूमिका प्रत्येक पक्षाला मांडावी लागेल.
खरं तर नाणारबाबत बोलताना बरीचशी लोकं आतून बोलायला तयार असतात, पण अगदी उघडपणे बोलायला तयार नाही सध्या, अशी सध्याची परिस्थिती आहे. पण तुम्ही एक नगराध्यक्ष आहात, एक जबाबदार इथले प्रथम नागरिक आहात, पण याबाबत तुमची अगदी उघडपणे तुम्ही आपली भूमिका मांडली. ही भूमिका मांडताना तुम्हाला असं वाटलं नाही की उद्या भविष्यात आपलं यातून राजकीय नुकसान होऊ शकतं किंवा अशी तुम्हाला ही भूमिका घेताना वाटत नाही आहे का?
मी पारदर्शकतेने काम करतोय. गेले सदतीस वर्ष राजकारणामध्ये आहे. एकमेव जिल्ह्यातील राजकारणातील व्यक्ती असेल की त्याची प्रॉपर्टी कधीच वाढलेली नाही, कारण फायद्या तोट्याचा मी विचार कधी केलेला नाही.
मला ह्या भागातील तरुण कसे स्थिरावतील, या तरुणांना नोकऱ्या कशा मिळतील ह्याविषयी मला टोकाची भूमिका घ्यावी लागली तर ती मी घेणार आणि तरुणांच्या रोजगारावरती मी सतत बोलणार. कोणाला काय वाटेल याचं मी कधीही भीडभाड न ठेवता जनतेसमोर हे विषय मांडणार. ह्या भागामध्ये प्रकल्प यावा हे माझं समर्थन आहे आणि हे जी मी मत मांडलं आहे ते या मतापासून कधीही दूर जाणार नाही.
एकीकडे शिवसेना नाणारला विरोध करते आणि आज तुम्ही ह्याच प्रकल्पाचं अगदी जाहीरपणे समर्थन करतायत, जाहीरपणे उघडपणे या प्रकल्पाबाबत बोलतायत. काय नेमकी शिवसेना आणि तुमची भूमिका असेल भविष्यात?
सागर, सगळ्याच प्रश्नाचे उत्तर देणं काय आवश्यक आहे. मी माझी भूमिका मांडली आणि ही माझी वैयक्तिक भूमिका आहे. प्रत्येक भूमिकेशी ह्या विषयावरती बोलण्यापेक्षा मी नाणार होण्याच्या दृष्टीनेच प्रयत्न करणार की या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हावा, इथला तरुण सावरावा, हीच माझी भूमिका कायम राहील.
खरं तर तुम्ही जेव्हा ही जाहीर भूमिका मांडल्यानंतर काही राजकीय विरोधकांकडून किंवा राजकीय घटकांकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी होत आहे, पण जेव्हा अशी मागणी होते तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटतं, ह्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला सावंतवाडीच्या जनतेने निवडून दिलं आहे आणि सावंतवाडीच्या जनतेने सांगितलं, बबनराव ह्या विषयावरती तुम्ही राजीनामा द्या, मी क्षणाचाही विलंब करणार नाही, मी तात्काळ राजीनामा देऊन बाजूला आहे. मी कधीही पदावरती चिकटून राहिलो नाही आणि कधीही पद पदासाठी मी कधी ओरबडून कुठेही कधी पद घेतलं नाही. दिली जी दिली ती पदं ही सावंतवाडीच्या जनतेने दिलीत आणि त्यासाठी मी जवळजवळ चोवीस तास, म्हणजे विचार कुठचा असेल तर सावंतवाडीच्या जनतेचाच विचार असतो. पूजा करताना विचार देवाला जरी अगरबत्ती तो शहरामध्ये माझ्या का कसं हे काम होईल हाच विचार असतो. आणि ज्या ज्या ज्यावेळी मी देवाच्या समोर उभा राहतो आणि मागणी करत असतो तर माझ्या ह्या शहरातील माझ्या ह्या तरुणांसाठी आणि जिल्ह्यातील तरुणांसाठी ह्या जे वंचित आहेत ते उपेक्षित आहेत ह्या समाजासाठी काम कर करावं आणि त्यांच्या त्यांच्यासाठीच मी नेहमी प्रयत्नशील राहिलो आहे. आणि जर सावंतवाडीच्या जनतेने सांगितलं तर क्षणाचाही ह्या पदावरती मी थांबणार नाही, तात्काळ राजीनामा बाजूला होईल.
भाई, मला एक अजून एक महत्त्वाचं विचारावं असं वाटतं, ते म्हणजे जेव्हा जेव्हा असे काही प्रकल्प येतात तेव्हा तेव्हा असे काही स्वयंघोषित असे पर्यावरण पर्यावरणवादी निर्माण झाले, पर्यावरणप्रेमी निर्माण झालेत आणि जेव्हा ह्या प्रकल्प असे उभे राहतात तेव्हा रोजगार हा विषयाचा कधी विचार न करता फक्त पर्यावरणाची किरा किंवा इथल्या निसर्ग सौंदर्याचं त्याला किनार देऊन हे प्रकल्प कसे जातील या दृष्टीने विचार केला जातो. या नेमकी ह्या पर्यावरण स्वयंघोषित जे पर्यावरणवादी आहेत त्यांच्याबाबत काय नेमकी तुमची भूमिका आहे?
मुळात पर्यावरण जपणं ही फक्त काय सिंधुदुर्गाचीच मक्तेदारी आहे काय? ह्या फक्त सिंधुदुर्गामध्ये एखादा प्रकल्प आला की त्याला मोठ्या प्रमाणात विरोध होतो. ज्या वैशाली पाटील यांनी विरोध केला, मला असा संशय येतो की ह्या मागे कुठच्या तरी परदेश परकीय शक्तीचा हात आहे की हे भारत देश हा भारत देश नंबर एकचा संपूर्ण जगामध्ये बनेल यासाठी परकीय शक्ती कार्यरत असते आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे पर्यावरणवादी लोक आहेत ते तयार करून त्यांना मॅनेज करून हे प्रकल्प गुंडाळण्यासाठी आणि लोकांची माती भडकवण्यासाठी पाठवतात. मला त्यांचा एकच प्रश्न आहे, ह्या जिल्ह्यातील तरुणांनी करायचं काय?
आज वैशाली पाटील यांनी जो इथं विरोध केला, त्यानंतर कळणेला विरोध केला, काय झालं हो सांगा ना. आज कळणेमध्ये चालू नंतर वैशाली पाटील कुठे दिसल्या? हां, त्यांनी नंतरच्या काळामध्ये पण ते केलं पाहिजे होतं, नाही झाल्या. नंतर मग मोठ्या प्रमाणात मायनिंग सुरू झालं. जे मायनिंगचं समर्थन करतायत ते जैतापूरचा विरोध करतायत, जे जैतापूरचं जसं समर्थन करतायत ते नाणारला विरोध करतायत. मग प्रकल्प कुठचे आणायचे एकदा तरी ठरवा. ह्या भागामध्ये कुठचे प्रकल्प आहेत बा, हे हे प्रकल्प यायला पाहिजेत हे ठरवणार नाहीत, ह्या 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 तरुणांचा विचार करणार नाहीत आणि तुम्ही फक्त प विरोध करत बसणार. ही कुठची नीती आहे सांगा ना.
मग आता हा प्रकल्प होण्यासाठी तुमची पुढची भूमिका काय असेल?
मी एक छोटा कार्यकर्ता आहे. प्रत्येक विषय हाताळायचे असतील तर त्याला मोठं संघटन लागतं आणि मी एक जबाबदार शहराचा नागरिक आहे, प्रथम नागरिक आहे. लोकांनी अनेक वेळा जवळजवळ पंचवीस वर्ष मी लोकप्रतिनिधी काम करतोय. ही माझी मी भूमिका मांडत राहील. जे माझ्यासोबत आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन ह्याच्यापुढे जर मोठी आंदोलनं करायची तर ते आंदोलन पण आपण करू त्या ठिकाणी.
हे होते आपल्यासोबत बबन साळगावकर. खरं तर बबन साळगावकर नेहमीच आपल्या सडेतोड भूमिकेसाठी इथे परिचित आहेत. नाणार प्रकल्पाचं अगदी जाहीर समर्थन करताना त्यांनी आपली एक सडेतोड भूमिका मांडली, ती म्हणजे रोजगाराची. आणि ह्या रोजगारासाठी मी माझ्या पदाचीही तमा बाळगणार नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलं आहे.